नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kawalkar RK multi सर्व्हिसमधून तुम्हाला आज बांधकाम कामगार या संबंधित माहिती सांगणार आहे. तुम्ही बांधकाम कामगार आहात किंवा तुमची नोंदणी झालेली आहे किंवा रिन्युअल बाकी आहे, याबद्दल तुम्हाला पुढीलप्रमाणे माहिती मिळणार आहे. तुमची जर नोंदणी करून असेल तर तुम्हाला सरकारकडून वेगवेगळ्या योजना मिळत असते. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन क्लेम करावी असते. तुम्ही जर क्लेम केली तर तुम्हाला आता 1 ते 2 महिन्यामध्ये योजनेचा लाभ मिळत असतो आणि या योजनेमध्ये भरपूर प्रकारचे लाभ तुम्हाला सरकारकडून लवकरात लवकर मिळत आहे. त्यासाठी तुम्ही अर्ज करायचा असेल तर तुम्ही स्वतः मोबाईलमध्ये करू शकता किंवा माझ्याकडे RK multi service सेलूमध्ये येऊन ऑनलाईन अप्लाय करून मी तुम्हाला देऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला फक्त नॉमिनल फीस द्यावी लागते. तुम्ही याकरिता कधी एजंट करायची नाही. <clears throat> Agent तुम्हाला खूप पैसे घेत असतात त्या आणि त्यांचे कमिशनसुद्धा काढत असते. तुम्हाला जर बांधकाम कामगारच्या क्लेमबद्दल पूर्ण माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या शॉपवर या आणि तुम्ही ऑनलाईनसुद्धा यूट्यूबवर पाहून किंवा गुगलवर सर्च करून बांधकाम संबंधित सर्व क्लेमा पाहू शकता. दिवसामध्ये मी बांधकाम कामगाराची पूर्ण माहिती सांगणार आहे. आपल्याकडे बांधकाम कामगार पेटीचे फॉर्म सेम दोन प्रकारची नावे वापरले जाते. ही दोन्ही सरकारी एकच योजना आहे. यासाठी तुम्हाला सरकारकडे तुमची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करायची असते. यासाठी तुम्ही एजंट करत असता. तुम्हाला एजंट करायची आवश्यकता नसते. एजंट करायचे नुकसान मी तुम्हाला पुढीलप्रमाणे सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि इतर बांधकाम कामगारांना पुन्हा दाखवा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून इमारत बांधकाम कामगार यांच्यासाठी राबवण्यात येणाऱ्या 26 योजनांची सविस्तर माहिती घेणार आहोत. 3 योजनांची सुद्धा माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र शासनाने बांधकाम कामगारांच्यासाठी ही योजना 2011 साली सुरू केली आहे. या योजनेमध्ये सर्व इमारत व बांधकाम कामगार म्हणजे सुतार, प्लंबर, इलेक्ट्रिशियन, गवंडी, सेंटरिंग काम करणारे कामगार असे एकूण 52 प्रकारचे कामगार यामध्ये समाविष्ट आहेत. बांधकाम कामगार यांच्यासाठी राबवण्यात येणाऱ्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला महाराष्ट्र इमारत बांधकाम कल्याणकारी मंडळाकडे ऑनलाईन बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करावी लागते. ऑनलाईन नोंदणी केलेल्या बांधकाम कामगारांनाच या योजनेचा लाभ घेता येतो. आता मंडळाकडे नोंदणी करण्यासाठी बांधकाम कामगारांचे वय 18 ते 60 वर्षे या दरम्यान असावे लागते आणि मागील वर्षामध्ये 90 दिवसापेक्षा जास्त बांधकाम कामगार म्हणून काम केले असले पाहिजे. आता या योजनेसाठी नोंदणी करण्यासाठी आपल्याला आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार आहेत ते पाहूया. यामध्ये वयाचा पुरावा, 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, ओळखपत्र आणि पासपोर्ट साईज 3 फोटो असे 5 कागदपत्रे तुम्हाला नोंदणी करण्यासाठी आवश्यक आहे. आता आपण पाहूयात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या 26 योजनांची माहिती.
बांधकाम कामगार मंडळाकडून मुख्य 4 योजना राबविल्या जातात. त्यामध्ये सामाजिक सुरक्षा योजना, शैक्षणिक योजना, आरोग्यविषयक योजना आणि आर्थिक योजना या 4 योजना मुख्यत्वे राबवण्यात येतात. यानंतर आपण पाहूयात मुख्य योजनांची सविस्तर माहिती. यामध्ये पहिली योजना आहे सामाजिक सुरक्षा योजना. सामाजिक सुरक्षा योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना एकूण 6 योजनांचा लाभ दिला जातो. त्याच्यामध्ये पहिला आहे पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी रुपये 30,000, दुसरा आहे मध्यान्ह भोजन योजना, तिसरा प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, चौथा जीवन ज्योती विमा योजना, पाचवा सुरक्षा विमा योजना आणि सहावा शिक्षण ओळख प्रशिक्षण योजना. अशा 6 योजनांचा लाभ सामाजिक सुरक्षा योजनेअंतर्गत देण्यात येतो. यानंतर दुसरी मुख्य योजना आहे शैक्षणिक योजना. या योजनेमध्ये सर्व नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पहिल्या 2 मुलांसाठी एकूण 7 योजनांचा लाभ दिला जातो. यामध्ये पहिला आहे पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक वर्षी रुपये 2,500 आणि इयत्ता 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक वर्षी 5,000 रुपये दिले जातात. यासाठी किमान 75% किंवा अधिक उपस्थिती आवश्यक असते. यानंतर दुसरं, 10वी किंवा 12वीमध्ये किमान 50% किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास 10,000 रुपयेचा लाभ दिला जातो. त्यानंतर तिसरं, 11वी किंवा 12वीच्या शिक्षणासाठी प्रत्येक शैक्षणिक वर्षासाठी रुपये 10,000चा लाभ दिला जातो. यानंतर चौथा, पदवी अभ्यासक्रमासाठी प्रत्येक वर्षी 20,000 रुपये नोंदणीत कामगाराच्या पत्नीसह दिला जातो. त्यानंतर पाचवा, वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्षी 1 लाख आणि अभियांत्रिकी पदवीकरिता प्रतिवर्षी 60,000 रुपये नोंदणीत बांधकाम कामगाराच्या पत्नीसह दिला जातो. यानंतर सहावा, शासनमान्य पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्षी रुपये 20,000 आणि शासनमान्य पदव्युत्तर पदविकेसाठी प्रतिवर्षी रुपये 25,000 रुपये दिले जाते. यानंतर सातवा, नोंदणीत बांधकाम कामगाराच्या 2 पाल्यांना MSCIT शिक्षणाच्या शुल्काची प्रतिपूर्तीसाठी लाभ दिला जातो. तर अशा एकूण 7 योजनांचा लाभ शैक्षणिक योजना या मुख्य योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना दिले जाते. यानंतर तिसरी मुख्य योजना आहे आरोग्यविषयक योजना. या आरोग्यविषयक योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना एकूण 6 योजनांचा लाभ दिला जातो. यामध्ये पहिलं आहे नैसर्गिक प्रसूतीसाठी 15,000 रुपये आणि शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीसाठी 20,000 रुपये 2 जीवित अपत्यांसाठी दिले जाते. दुसरं, गंभीर आजाराच्या उपचारासाठी 1 लाख रुपये लाभार्थी कामगार आणि त्याच्या कुटुंबियांना दिले जाते. त्यानंतर तिसरं, एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे 18 वर्षापर्यंत रुपये 1 लाख मुदतबंध ठेव दिले जाते. त्यानंतर चौथं, रुपये 2 लाख 75% किंवा कायमचे अपंगत्व आल्यास बांधकाम कामगारांना दिले जाते. त्यानंतर पाचवा, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि सहावं, आरोग्य तपासणी. अशा एकूण 6 योजनांचा लाभ आरोग्यविषयक योजना या मुख्य योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना दिले जाते.
त्यानंतर चौथी मुख्य योजना आहे आर्थिक योजना. या आर्थिक मुख्य योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना एकूण 7 योजनांचा लाभ दिला जातो. त्याच्यामध्ये पहिला आहे कामगाराचा कामावर असताना मृत्यू झाल्यास रुपये 5 लाख कायदेशीर वारसा दिले जाते. त्यानंतर दुसरं आहे कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास रुपये 2 लाख कायदेशीर वारसा दिले जाते. त्यानंतर तिसरं अटल कामगार आवास योजना शहरी अर्थसहाय्य रुपये 2 लाख दिले जाते. त्यानंतर चौथा अटल कामगार आवास योजना ग्रामीण अर्थसहाय्य रुपये 2 लाख दिले जाते. त्यानंतर पाचवा कामगाराचा मृत्यू झाल्यास अंत्यविधीकरिता रुपये 10,000 दिले जाते, जर त्याचे वय 50 ते 60 असेल तर. सहावा कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पत्नीस अथवा स्त्री कामगाराच्या विधवा पतीस रुपये 24,000 रुपये 5 वर्षाकरिता दिले जाते. त्यानंतर सातवा गृहकर्जावरील रुपये 6 लाखापर्यंतच्या व्याजाची रक्कम किंवा 2 लाख रुपये दिले जाते. अशा एकूण 7 योजनांचा लाभ आर्थिक योजना या मुख्य योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना दिले जाते. आता हे होते बांधकाम कामगारांच्या वापरलेल्या एकूण मुख्य योजना. यानंतर 2022 मध्ये आणखी 3 योजनांचा लाभ बांधकाम कामगारांना देण्यात येत आहे. यामध्ये पहिला आहे बांधकाम कामगाराच्या मुलीच्या विवाहासाठी 51,000 रुपयाचा लाभ देण्यात येत आहे. दुसरं, जर बांधकाम कामगाराचा नैसर्गिक किंवा अपघाती मृत्यू झाल्यास तर त्याला लाभ देण्यात येणार आहे. आणि तिसरं, जर बांधकाम कामगाराचा हात किंवा पाय निकामी झाल्यास त्यासाठी मंडळाकडून मदत केली जाणार आहे. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्र इमारत बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या 26 योजनांची सविस्तर माहिती. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.